स्वामी सांगतात, या दुनियेत असा एकही मनुष्य नाही की ज्याच्या जीवनात दुःख, अडचणी, समस्या नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली त्याला हे सर्व भोगावं लागलंय. आपण तर साधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच मनुष्याच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. आपल्या आयुष्यात जे काही घडावं ते सर्व स्वामींच्या इच्छेनुसार घडावं हाच आग्रह आपल्या मनात नेहमीच धरावा. स्वामी आपल्या भक्तांना उत्तुंग यशापर्यंत पोहोचवतातच. स्वामी सांगतात, हा असं वागला, तो तसं वागला, कोण कसं वागला, हा असंच बोलला, तो तसंच बोलला, या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा नेहमी विचार करा. आपण जीवनात कुठे चुकतो, कुठे कमी पडतो याचा नीट अभ्यास करा. इतरांनी केलेल्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा आणि यशाचे उत्तम असे शिखर गाठण्याचा हमखास व जोमाने प्रयत्न करा. स्वामी सांगतात, पुढे जाणारा कधीच कुणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही. म्हणून रुबाब हा जगण्यात असला पाहिजे, वागण्यात नाही. ज्या लोकांनी तुम्हाला फसवले, तुम्हाला निराश केले, त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या. स्वामी सांगतात, असलेल्या परिस्थितीत सुखाने जगण्याची सवय लागली की नसलेल्या गोष्टीचे दुःख कधीच जाणवत नाही. जो मनुष्य ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, पण जो अहंकारी, गर्विष्ठ, रागीट स्वभावाचा असतो आणि स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कुणीही समजावून सांगू शकत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावून सांगू शकते. रक्षण करतील तुमचे माझे स्वामी महाराज. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात येतील संकट हजार, फक्त हवा स्वामींवर दृढ असा विश्वास. मनामध्ये हवी अपार भक्ती स्वामींसाठी. स्वामी माऊली देखील कष्ट घेतात भक्तांच्या सुखासाठी आणि भक्तांच्या रक्षणासाठी. श्री स्वामी समर्थ.
हे नाव किती आश्वासक आहे. स्वामींच्या नामस्मरणामध्येही अंतरात्म्याची तृप्ती आहे आणि सुखाचे सार आहे. स्वामी समर्थ दैवत माझे, कृपा त्यांची भक्तांवरी, त्यांच्या कृपेनेच दूर होती दुःख सारी. स्वामी माऊलींच्या कृपेने सर्वांच्याच आयुष्यात सुख समृद्धी येऊ देत, हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.